आदर आदाब, अभिनंदन, आभार. मैं अमिताभ बच्चन आपका स्वागत करता हूं और शुरू करता हूं कौन बनेगा करोड़पति.
नमस्कार गाईज, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्का यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पुन्हा एकदा नवीन हटके व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आपण आज आलेलो आहे imagicaa लाला.
अच्छा.
तर आज ऑटो लावून ठेवू, बघू आता. घरी होतो तेव्हा बघला सातशे रुपयाला तिकीट, आता बघतो तर दोन हजार रुपयाला तिकीट आहे.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
बघू आता काढू तिकीट. फायनली आता आपण आतमध्ये एंट्री झालेली आहे, पार्क ओपन झालेला आहे. तर आता इकडे बसेस आहेत, बसमध्ये आपण जाऊ सगळी. तर दिदीसा येतात आता. तर आता दिदीसा आल्यानंतर आपण सर्व जाऊ, मस्तपैकी फुल मजा करू. तर गाईज फायनली आता आमची एंट्री झालेली आहे आतमध्ये. तर आता
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ए मजा करायची काय? तर आता इकडं पहिलीच पहिलीच राईड आम्ही इकडून मोठी राईड करू, मोठी राईड. ए इकडे इकडे. तर खूप मोठी राईड आहे, तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो सर्व. तो व्ह्यू चेक करा एकदा आणि मग नंतर इमॅजिन करा किती मोठी राईड असणार आहे. तर गाईज बघा कसलं भारी आहे. तर गाईज फायनली आता आपण परत एकदा जाणार आहे. पहिलं गेलतो तर वजन नाही भरला, त्यामुळं आम्ही छोट्या राईडमध्ये आलो. तर आता आम्ही परत जाणार आहे. तर आता पुन्हा एकदा तीच दशक तोच दरारा. भूषण भाई तर एकदा भाई राईड घेऊन आला. तर आता खूप मजा येतं बोलतं, बघू आता किती मजा येतं. आणि राईड तर खूप छान आहेत. भूषण एकदा आला राईड करून, तर बघू आता कसा काही होतो सर्व नियोजन. तर आता वजनामुळं त्यांना तिकडं टाकायला लागला. तर बघू आता कसा काय आहे सर्व विषय. तर गाईज फायनली आम्ही एक राईड केली, पण मोबाईल अलाउड नव्हता, तर नाही व्हिडिओ शूट करायला भेटली. पण भाई फुल वाटोला, काय विषयच ना भाई, डायरेक्ट सुमडीत कोंबडीचा विषय आहे. बघू आता कसा काय विषय होतो. वाटोला तर लागले, लय फाटलेली आमची. तर गाईज आता दिदीचा सर्व चालल्यान मस्तपैकी परली. गाईज आम्ही फायनली या राईडमधून आलो. तर फोन ते बोलले की फोन वगैरे नको घेऊ, कारण की जिथे म्हणजे इथं एंड होतं ना तिथं पूर्ण अंगावरती येतं, त्यामुळे त्यांनी फोन नाही मला अलाउड केला. तर आता दुसरी जी राईड येईल त्यामध्ये तुम्ही तुम्हाला दाखवतो कसा काय सीन आहे सर्व, तुम्ही एकदा बघाच. त्यामुळे मी व्हिडिओ नाही काढली. बाकीच्या दुसऱ्या सेफ ज्या राईड असतील त्यामध्ये मी नक्कीच व्हिडिओ काढीन. तर आता बघा एक आता राईड आलेली आहे.
तर इथं पूर्ण तोंडावर लागायची भीती असतं, त्यामुळं अलाउड नाही केला त्यांनी. भूषण भाई आपला नाईन्टी डिग्रीमध्ये चाललोय, तर आता नाईन्टी डिग्रीमध्ये जाईल तेव्हा बघू कसा काय विषय आहे. भाईचे फाटले, भाई गेला फायनली पोचला बाबा. आता आम्ही किड्स एरियामध्ये आलेलो आहे. आमचा नक्षा इथं बारकूसा आहे, त्याला आणले आम्ही. तर आता किड्स एरियामध्ये फुल मजा आहे. तर भाई फुल यो आमचा भूषण तिकडे चालले बघा. तर आता भाई स्लाइड मध्ये फुल मजा करत येणार आहे. इथं बघू आता आपल्या अंगावर पाणी उडविलच यो यार आहे बघा पोऱ्या. यो आले वेल बच्चो का गेले.
बात तो सही है.
गाईज आता दीदीचा वरती गेले आणि कधी येतील सांगू नाही शकत, गेल्यात तर खऱ्या. तर आता बघू कधी येतात. तर भाई फुल मजा आहे यामध्ये. माझ्या पायावरती लागले त्यामुळे मी जास्त जात नाही, टालाटाल करतो. माझ्या पायावरती लागलेला त्यामुळे कमी जाते एकदम. तर आता बघू दीदीचा कधी येतात, बघू आता. खूप मजा आहे इकडे. imagicaa Bhushan आलेला आहे. आता हे दोघ जण आले, अजून येतील. तर गाईज आता ही पूर्ण गोल फिरून स्लाइड आहे, यातून आता भूषण येतं. बघू आता कधी येतं, कसा काय विषय आहे. माझी तर भाई यामध्येच वाट लागली आणि व्हिडिओ पण आली ना, शपथ लय घाबरलेलो, लय मेलो बिलो तर काय करायचं असा झालता सीन. तर आता I think Bhushan आलेला आहे.
तर गाईज आता वाघ आले, आमचा वाघ ना तोच आले लाल टी शर्ट. कसं वाटला?
फुल मजेत एकदम, डायरेक्ट हवा टाईट,
Wow, very dangerous.
अर्धी बासली वरती.
गावात. तर गाईज आता या दिदीचा सगळ्यात चालल्या.
एक दोन तीन, गोल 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 गोल. एक.
तर गाईज हवा आताच टाईट झाली माझी तर भाई पहिलेच झाले, मला तर लय भीती वाटतं. फोन पॉलिथिन मध्ये आहे त्यामुळं क्लिअर दिसत ना. थांब थांब. गाईज यांचा दोस्त येतात आणि ये त्यांना भाई फुल मारायच्या प्लॅनिंग मध्ये आहेत. बघू आता भाई फुल फटकवायच्या नादात येते. आई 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 भाई. तर भाई अशी एन्जॉयमेंट आपल्या दोस्तांसोबत पाहिजे, पण आपलं दोस्त भाई सगळं गद्दार आहेत, येत ना लवकर, निघत ना कुठं. मालवणला महिना झाला प्लॅन करतात.
सबस्क्राईब करा गाईस.
वाटवला. गाईज एकदा ही स्लाइड करा, काय जाईल यान माणूस, माझ्यासारखा तर जाणारच ना बाबा. मला आधीच लई भीती वाटतं, त्यांनी अशा स्लाइड इकडं बघा काय जाईल भाई यान. अरे खतरनाक खतरनाक स्लाइड्स आहेत, मजा तर खूप आहे इकडे, फक्त स्लाइड्सची भीती वाटतं मला, बाकी दुसऱ्यांचं नाही सांगू शकत मी. मला तर भाई फुल भीती वाटते, मेलो बिलो तर काय करू. हा जिंदगी जीने का बाकी है. और तर एन्जॉयमेंट फुल आहे, फक्त जिगरा पाहिजे. तर नक्कीच तुम्हाला मी अजून दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर आता आपले भाई लोक कुठे गायब झाले ते बघायला लागतील, दिदीचा कुठे गायब झाली. गाईज आता मी बघतो भूषणचा कुठे आहेत, कारण की मी गेलतो खालते कारमध्ये, आपली फोनची चार्जिंग संपशी आले तर पॉवर बँक आणायला गेलतो. तर आता बघू भूषणचा कुठे आहेत, वेवपूलला असतील I think. तर खूप मजा आली आणि राईड्स तर खूप आहेत, पण मला भीती वाटतं. तर आता बघू आपण परत एकदा राईडमध्ये जाऊ. राईडमध्ये पॉसिबल नाही आहे शूट करण्यासाठी, कारण की खूप रिस्क आहे, फोन वगैरे गेला तर भाई लाखाचा फटका बसेल, त्यामुळं शूट नाही करत मी. तर आता बघू वेव पूलमध्ये आहेत का.
तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा आहे ब्लॉगमध्ये. काय गाईज, यावी मजाक चालवले मजाक. इकडं बघा सर्कस सारखं चालले ना, सर्कस सारखं. काय म- आमची माणसं एक तर मला भेटत नाही, तर माझा डोका फिरले. बघतो आता आहेत का ना, नाही तर निघतो घरा एकटाच, बस झाला. आला विषय हार्ड. आता अं, जेवणाचा टाइम झालेला आहे, बघू आता काहीतरी नाश्ता पाणी करू. तर गाईज फायनली आता आम्ही जेवण वगैरे मस्त झाला. पनीरची भाजी होती, फूड तर एक नंबर होता, सर्वांना आवडला. फक्त एवढंच की थोडा कॉस्टली होता, पण काय विषय नाही, तुम्ही तिकीटमध्ये इन्क्लूड करून फूडचा अनलिमिटेड आहे. आम्ही डायरेक्ट इथून घेतला, आमच्या तिकीटमध्ये नव्हता, कारण की आम्ही इथं येऊन तिकीट आम्हाला मस्त भेटले, म्हणजे तिकीट इथे काढलं आम्ही. तर आता इकडं असा व्ह्यू आहे सर्व मस्तपैकी. तर आता भूषण येईल आणि भूषण आणि मी या पूलमध्ये जाऊ. हे पहिला ती लोक चाल करत होते, आता आम्ही चाल करू, काही विषयच नाही. फुल एन्जॉयमेंट आहे. अं, सुट्टीमध्ये नक्की येत राहा तुम्ही पण, ह्यांचा धंदा करा जरा, मस्त आहे, काही विषय नाही. तर आता बघू कसं काय आहे सर्व. थांब थांब भूषण, भूषण थांब.
पवन चक्की चालू केली. माग माग बघ पहिले.
काहीच बघा फोन. थांब जरा थांब. तर गाईज आम्ही माणूस ठेवले कामाला. पाणी आला पाणी बाबा, हे काय ठेवले बाबा, पाणी आला. काय तिकडे पाण्याचा फवारा आहे, मस्त मजा येते. गाई चिल्लर बघा चिल्लर, काय जशा मुंगल्या. गाईज बघा मस्ती मस्ती बघा. पिवी पिऊ पिऊ धुपली धुपली पिऊ. पाणी पिला पाणी पिला.
राजबारी बिरी चल वरती.
ए गाईज मस्त मजा आहे मजा आहे. मी मी imagicaa आलो. ए पर ए ए बाबा जरा बाबा, ए बाबा,
लेकिन एक सेकंड.
ए बाबा.
गाईज दीदीचा पुन्हा एकदा या स्लाइडवर गेल्या, तर आता येतील. तर गाईज ही सगळी आपली वांढरं आलेली आहेत बघा. तर गाईज ही लोक खूप एन्जॉय करतात, मनाचं भाई फुल भीती वाटतं, मेलो बिलो तर काय करायचं असा विषय आहे. त्यामुळे मी जायत ना, ही लोक फुल एन्जॉय करतात, मी छोट्या छोट्या राईड फक्त एन्जॉय करतो. <laughs> सही, एक नंबर. तू कुठे चालले म्हणा पण. तर आता वेव वेव पूल मध्ये जायचंय.
मी आता बिना ह्याच्यात.
गाईज बऱ्याच वेळानंतर आता चालले हिंमत करून राईड करायला, काय भरोसा नाहीये. वाचलो तर पुढची व्हिडिओ बघाल. बघू आता. ही बघ गँग, आमची गँग. तर गाईज खूप मजा आली आणि आता ये आले ना येर. तर गाईज आपली अजून एक गँग येतं. तर गाईज आता आपला भूषण येतं. भूषणसाठी कधीपासून इथं बसून आहो आपण, बघू आता कधी येतं ना कधी ना. आता खूप हिंमत करून मी चाललोय स्लाइड मध्ये. तर बघू आता कसा काय सीन आहे सर्व. स्लाइड्स तर खूप आहेत, फक्त जायला भीती वाटतं मला, तर खास करून खूप भीती वाटतं. आणि तिकडं बघा मुंबई पुणे एक्सप्रेस वे. तर आता गाईज आम्ही मस्तपैकी आता जाऊ.
नहीं, इसमें तब तक करते तब तक सर भी आए, वो लोग भी आएंगे ना.
तर आता यांच्याजवळ आपण फोन देऊ, मग आपली खालती गेल्यावर व्हिडिओ स्टार्ट करतील ती लोक, कारण की खूप डेंजर आहे स्लाइड. बघू आता कसं काय सर्व.
गाईज, मी फायनली सक्सेसफुली राईड केलेली आहे, तर मला लय मजा येतो. तर आता बघू निघाचा प्लॅन कधी करायचा आहे, काय विषय सर्व बघू आता. तर आता ही सगळी चालली या राईड मध्ये, बघू आता या राईड मध्ये किती मजा येतो. ट्रॅफिक असेल त्या राईड मध्ये, बघू चला आता कसा काय हे सर्व विषय सक्सेसफुली होतं का नाही होत बघू चला. तर गाईज आपली गँग आता या स्लाइड मध्ये येतं, बघू आता कसा काय होतो विषय हार्ड. तर आता मजा तर भरपूर येणार आहे, तर आता येतीलच, मग तेव्हा दाखवतो तुम्हाला आल्यावरती. तर गाईज आता भूषणसा पण आलेली आहेत, बघा आता कशी आल्या. तर गाईज मस्त आमचं सर्व फिरून झालेलं आहे आणि खूप मजा केलेली आहे आम्ही. तर नक्षाच्या लायकीच्या तर राईड नव्हत्या तेवढ्या, तुला घेतला की राईड मध्ये? तर आता आम्ही जातो, चेंज करतो, कारण की साडेचार वाजलं, परत घरी जायला लागेल आपल्याला. मग आता चेंज करतो ना, चेंज केल्यावर तुम्हाला सांगतो कसा एक्सपिरियन्स होता माझा आणि यांचा सर्वांचा. तर गाईज इथं आता आम्ही तीन घेतले गेम घेतले, पा तीनशेला पाच चान्स. तर आता चार चान्स तर गेलेले आहेत आमच्या, लास्टचे चान्स बाकी आहे. भूषण करतो उभी, एक बॉटल उभी केली, तो कोणताही टेरी बिअर भेटेल, टेरी बिअर. बघू आता याला होतं ग न तर ना हो का, बघू आता क.
तर चला, आपले चान्स गेलेले तीनशे रुपये लॉस. ते सगळ्यांच्या वाट्यांशी जातील तीनशे रुपये, खास करून पिऊच्या वाट्यांशी घालू ते, कारण की तिलाच पाहिजे होता, तिच्यासाठी घेतला आम्ही. बघू आता कसा काय. नको चला. तर आता जातो, चेंज करतो आणि नंतर भेटतो. काहीच फायनली आता निघलेलो आहे आपण. तर आता बसमध्ये बसतो आणि गाडीजवळ जाऊन भेटतो डायरेक्ट आता. तर काहीच फायनली आता आपण गाडीजवळ पोहोचूच.
को तो दिसत नव्हता.
तरी तुम्हाला सर्वांना ब्लॉग आवडला असेल तर शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक नंबर एक एक्सपिरियन्स होता. मी जास्त राईड नाही केल्या, तर भूषणनी सर्व ए टू झेड राईड केलेले आहेत. तर त्याला विचारू सगळ्यात जास्त कशात भीती वाटली त्याला विचारू, आणि कोणती राईड त्याची मिस झाली ते पण विचारू.
एक राईड मिस झाली फक्त.
सांग रे,
सगळ्यात मोठी एक राईड आहे वरती, ती एक फक्त मिस झाली. आणि सगळ्यात भीती एकदम नाईन्टी वाली आहे, डायरेक्ट खाली येतं, रोटेड होऊन जातं. एक दुसरी एक नॉर्मल नाईन्टी वाली आहे, तिच्यात काय नाही वाटत एवढं, पण जी दुसरी आहे ना एक, ती डायरेक्ट वरतून खाली येऊन रोटेड होऊन परत येतं.
तुम्हाला कसं वाटलं? चांगला वाटला की? आम्ही चाललो घरा. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर शेअर सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Thank you.